नवचैतन्य मित्र मंडळ संचलित प्रज्ञा प्राथमिक विद्यालयात Poona synergy round table India एकशे सत्याहत्तर यांच्या वतीने इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. तसेच इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी दंतचिकित्सक शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शंभर विद्यार्थ्यांची दंतचिकित्सा करण्यात आली. तसेच सर्व विद्यार्थ्यांना दातांची काळजी कशी घ्यावी, दात कसे घासावेत याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. तसेच इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये एक हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या उपक्रमाचा पाठपुरवठा श्री सुहास गवळी सरांनी केला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे श्री सुमित गुप्ता, एरिया चेअरमन पंधरा, Shri Rahul Wadhwa, community service head, Shri Rishabh Gandhi, chairman एकशे सत्याहत्तर, श्री नील शहा, सेक्रेटरी एकशे सत्याहत्तर, श्री दीपेश कुकरेजा, ट्रेझर एकशे सत्याहत्तर, सौ श्रेया गांधी आणि Poona synergy round table India एकशे सत्याहत्तरचे सर्व पदाधिकारी. प्रज्ञा शिशु विहारच्या मुख्याध्यापिका श्रीमती वैशाली नाईक, प्रज्ञा प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुवर्णा ससाने, रमणलाल शाह माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती कविता बडेकर उपस्थित होत्या.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.